माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील 2 दिवसांपासून पंढरपूर शहरात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. सलग पडत असलेल्या पावसामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ठिकठिकाणी गळती लागली आहे. दरम्यान गळती संदर्भात मंदिर प्रशासन सतर्क झाले असून तातडीच्या उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा विचारविनिमय करण्यात येत आहे. मागील 24 तासात solapur जिल्ह्यामध्ये 3.5 इंचापेक्षा अधिक पाऊस पडल्याची माहिती हवामान खात्याने दिली असून सध्या विठ्ठल मंदिरात सर्वत्र दुरुस्तीचे काम सुरू आहे. आता पुढील 500 वर्षे विठ्ठल मंदिराचे आयुष्य वाढेल या पद्धतीने कामे हाती घेतली असून दुरुस्तीच्या काळात अनेक घटना समोर आल्या. कामावेळी मंदिरात तळघर आढळून आले. शिवाय पुरातन काळातील मूर्ती सापडली. सध्या मंदिरात अनेक दुरुस्तीची कामे वेगाने सुरू आहेत. याच काळात पंढरपूर शहरात पडलेल्या जोरदार पावसामुळे मंदिरात ठिकठिकाणी गळती सुरू झाली आहे. गळतीची पाहणी मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांनी सकाळी केली. त्यानंतर तातडीच्या उपाययोजना करण्यासंदर्भात वेगाने पावले उचलण्यात येत आहे. लवकरच मंदिराच्या वरच्या भागात वॉटरप्रूफिंग करण्यात येणार असून कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी याबाबत माहिती सांगितली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.